मराठा आरक्षण संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाला जालना जिल्ह्याचे जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी रात्री उशिरा भेट देऊन मनोजदादा जरांगे पाटील यांच्याशी संपर्क साधण्याचा, संवाद साधण्याचा या ठिकाणी प्रयत्न केला आहे. रात्री उशिरा जरांगे पाटलांना भेटायला जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक आंतरवली सराटीमध्ये आले होते. यावेळी आंतरवली सराटीमध्ये हजारोंच्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय उपस्थित असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. तसेच रात्री उशिरा या ठिकाणी कलेक्टर साहेब आणि पोलीस अधीक्षक आल्यामुळे या ठिकाणी त्यांच्याकडून अपेक्षा होत्या, त्यांनी मनोजदादांच्या प्रकृतीची विचारपूस त्या ठिकाणी केलेली आहे. कलेक्टर साहेबांनी दादांसोबत संवाद साधण्याचा प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर विनोद चावरे सर त्या ठिकाणी उपस्थित आहेत आणि डॉक्टर विनोद चावरे सरांनी देखील या ठिकाणी कलेक्टर महोदयांनी त्यांच्यासोबत संवाद साधलेला आहे. दादांच्या प्रकृतीबाबत चौकशी केलेली आहे. एकूणच <coughs> जरांगे पाटलांची प्रकृती खालावल्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठा समाजामध्ये चिंतेचं वातावरण तयार झालेलं आहे. म्हणून मनोजदादा जरांगे पाटील यांना सरकारच्या प्रतिनिधींनी भेटायला यावं अशी एक अपेक्षा होती, परंतु रात्री उशिरा अर्थात अगदी म्हणजे नवव्याच दिवशी नवव्या दिवशी उपोषणाच्या नवव्या दिवशी कलेक्टर आणि पोलीस अधीक्षक भेटायला आलेले आहेत. त्याच्यामुळं या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते की कलेक्टर आणि पोलीस अधीक्षक जे मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटायला आलेले आहेत ते उपोषणाच्या नवव्या दिवशी भेटायला आलेले आहेत. निश्चितपणे त्यांनी काही का होईना मुख्यमंत्र्यांचा किंवा सरकारचा काहीतरी निरोप आणला असेल अशी आपण आशा बाळगूया. <coughs> कलेक्टरांनी आंतरवली सराटीत आल्यानंतर डॉक्टर विनोद चावरे सरांशी संपर्क साध संवाद साधलेला आहे. त्याच्यावरून असं लक्षात येते की त्यांनी दादांच्या प्रकृतीबाबत या ठिकाणी चौकशी केलेली आहे. त्यांनी मनोजदादांशी बोलण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु दोघांमध्ये नेमकी चर्चा काय झाली सविस्तर हे मात्र अद्याप आपल्यापर्यंत पोचू शकलेलं नाही. परंतु तुम्हाला आम्ही एवढ्या रात्री उशिरा एवढीच बातमी देत आहोत की जरांगे पाटलांच्या भेटीसाठी जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक आंतरवली सराटीमध्ये आले होते. नेमकं ठोस निर्णय काय घेतला किंवा सरकारचा निरोप काय आणला हे मात्र आपल्याला आताच या ठिकाणी सांगता येत नाही. परंतु जरांगे पाटलांच्या भेटीसाठी या ठिकाणी हे कलेक्टर साहेब आणि पोलीस अधीक्षक या ठिकाणी आलेले आहेत.
डॉक्टर विनोद चावरे सर आणि त्यांची संपूर्ण टीम आज दिवसभर आंतरवली सराटीमध्ये त्या ठिकाणी बसून होती. परंतु दादांना आलेल्या लोकांनी उपचार घेण्यासाठी आग्रह केलेला आहे, परंतु या ठिकाणी फक्त एक सलाईन त्या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील यांनी घेतलेली आहे आणि म्हणून त्या ठिकाणी दादांच्याबद्दल एक काळजीचं वातावरण महाराष्ट्रामध्ये होतं. परंतु एक सलाईन का होईना दादांनी त्या ठिकाणी घेतलेली आहे आणि आज आमरण उपोषणाचा आता नववा दिवस सुरू झालेला आहे. त्यामुळं कृपया मायबाप सरकारला अखंड मराठा समाजाच्या वतीने विनंती करण्यात येत आहे की आपण लवकरात लवकर आंतरवली सराटीमध्ये यावं आणि जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या गंभीरपणे घ्याव्यात, गांभीर्याने घ्याव्यात. कारण मनोजदादा जरांगे पाटील हे एकटे जरी आमरण उपोषणाला आंतरवली सराटीमध्ये बसलेले असले तरी राज्यभरातून दररोज लाखोंच्या संख्येने लोक येत आहेत. आज रात्रीसुद्धा पन्नास ते साठ हजार लोक आंतरवली सराटीत त्या ठिकाणी दादांना भेट भेटायला आल्याची शक्यता या ठिकाणी वर्तविण्यात येत आहे. त्यामुळं आपल्या Dnyandev Kashid Official YouTube चॅनलवरून आंतरवली सराटीतली प्रत्येक लाईव्ह अपडेट आणि घडामोड तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करत आहोत. आंतरवली सराटीतली प्रत्येक अपडेट मिळवण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मौलिक प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील लिहायला विसरू नका. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. मनोजदादा जरांगे पाटील आणि कलेक्टर यांच्यामध्ये नेमका काय संवाद झाला आहे ते पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका.